तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. जर तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरलेला असेल तर तुमचे आता अर्ज मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफसुद्धा बघू शकता. तर लगेच चेक करा तुमचा अर्ज इथं मंजूर झाला की नाही. तर या तारखेला पुन्हा 3000 रुपये या महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून आता जमा करण्यात येणार आहेत. तर त्या कोणत्या महिलांच्या बँक खात्यात पुन्हा 3000 रुपये इथं जमा होणार आहेत. तर ज्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या जे काही ऑफिशियल पेजवरती तुम्हाला इथे यायचे आहेत. तर ज्याने ज्याने वेबसाईटवरून फॉर्म भरलेले आहेत तर अशा सर्व महिलांनी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड फॉर्म भरता वेळी जे काही टाकला होता ते लॉग इन करून सर्वात पहिले तुम्हाला असं चेक करून घ्यायचं आहे. तर आता आपण लाईव्ह पाहणार आहे, तर कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मी ते लॉग इन केलेलं आहे, त्यामुळे अशाच प्रकारचं मला इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. जर तुम्हीसुद्धा आधी काही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे व अशा प्रकारे जर तुम्ही फॉर्म भरला तर तुमचा फॉर्म जे इथं डायरेक्ट अप्रूव्हल होईल, रिजेक्ट होण्याचे चान्सेस एकही टक्का राहणार नाही. तर लगेच फॉर्म भरा. तर यावरती डिटेलमध्ये आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर एका जणाचं मी इथं लॉग इन ऑलरेडी केलेलं आहे. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर अप्लिकेशन एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता यांचं जे काही फॉर्म आहे ते कोणत्या तारखेला भरलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला त्याचं जे काही फॉर्म आहे ते इथं पेंडिंग स्टेटस इथं दिसत असेल. तर ज्यांचे 6 दिवस झालेले आहे फॉर्मला भरून पोर्टलवरती, तर अशांचे फॉर्म आता अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झाला की नाही. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा अप्लिकेशन ID दिसेल, त्यानंतर तुमचे नाव, त्यानंतर इथं पासपोर्ट आकाराचा एक फोटो तुम्हाला दिसेल. त्यानंतर ॲक्शन इथं एक तुम्हाला इथं आईससारखं एक चिन्ह दिसेल, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल्स इथं चेक करू शकता. तर आता तुमचा जो काही फॉर्म आहे ते पेंडिंगमध्येच आहे. तर इथं तुम्ही चेक करू शकता की तुमचा जो काही फॉर्म आहे तर रिजेक्ट झाला, इन रिन्युअलमध्ये आहे, किंवा तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं अप्रूव्हल झाला तर इथं तुम्हाला मेसेज दिसेल. तर जर तुमचा फॉर्म इन रिन्युअल रिजेक्ट असा कोणत्याही प्रकारची जर तुमचा झालेला असेल तर ते तुम्ही त्यामध्ये बदल करून तुम्ही तुमचा फॉर्म पुन्हा री अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही सर्वात पहिले चेक करून घ्यायचा की तुमच्या ज्या भरपूर महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही, तर 32 लाखांहून अधिक महिलांचे अधिक हे पैसे इथं रखडलेले आहे लाडकी बहीण योजनेचे. तर त्यांच्या बँक पासबुकला आधार संलग्न नसल्यामुळे, त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नसल्यामुळे त्यांना अधिक एक रुपया मिळालेला नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या व तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्वात पहिले तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. जर तुम्ही आधार लिंक ज्या बँक पासबुकला आहे त्यामध्ये भरपूर महिलांचे पैसे जमा झालेले आहेत, तर लगेच तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकमध्ये जे काही पैसे इथं जमा झालेले आहेत. जमा जर झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण जे इथले जे काही स्टेप आहे ते इथून फास्ट करत आहे. तर तुम्हाला यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर ते व्हिडिओ जर तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर तुम्हाला आधारच्या साईटवरती येऊन तुम्हाला इथून आधार बँक सेंडिंग स्टेटस, तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वर तुमचा अकाउंट नंबर दिसेल. त्यानंतर इथं कोणत्या बँकला तुमचा आधार लिंक आहे ते सुद्धा तुम्हाला इथून शो करेल. तर भरपूर महिलांचे बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे फॉर्म जे अप्रुव्हलसुद्धा झालेले आहेत, त्यांना SMS सुद्धा आलेले आहेत, पण त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँकमध्ये की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर अशामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यात तिथं जमा करण्यात येते. तर लवकरात लवकर चेक करून घ्या व तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिकच जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला नेक्स्ट स्टेप काय करायचे आहे जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.